नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आता सध्या परीक्षेचे दिवस चालू आहे. सर्व विद्यार्थी आता होळी रंगपंचमी खेळून आता अभ्यासाकडे वळलेले आहे. तर अभ्यासाचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणा किंवा भीतीदायक विषय म्हणा किंवा काही जणांचा अत्यंत आवडता विषय गणित. त्या गणितेमध्ये जर आपल्याला बेसिक म्हणजे बेरीज जर येत नसेल तर गणिताच्या पुढच्या कोणत्याच पायऱ्या येणार नाही. तर बेरीज प्रत्येकाला येणे आवश्यक आहे. अर्थातच बेरीज जी आहे, बेरजेचे अनेक ट्रिक आलेले आहे. अगदी छोट्या छोट्या ट्रिकने पटकन गणितं करा, हातचे हातचे न घेता. परंतु हे सगळं हातचं न घेता वगैरे हे काही शिकला तरी ज्यावेळी खरोखर आपल्याला परीक्षेमध्ये गणित करायचं असते, परीक्षेमध्ये ही बेरजेची गणितं सोडवायची असतात, तेव्हा ती आपल्याला ह्याच पद्धतीने सोडवायची असतात. त्यावेळी ती ट्रिकने सोडवून उपयोगी नसतात. म्हणजे जर तुम्हाला पै परीक्षेमध्ये पेपरामध्ये जर गणित करून दाखवायचं आहे, बेरजेचं गणित करायचं आहे किंवा तुम्हाला मोठी गणितं करताना सुद्धा बेरीज करताना तेव्हा आपण ट्रिक आठवत नाही, आपल्याला हीच पद्धत आठवते. तर ही पद्धत येणं अत्यंत आवश्यक आहे आणि ही पद्धत तुम्हाला मी आज साध्या सोप्या पद्धतीने अगदी तुम्हाला समजेल अशा पद्धती तुम्हाला मी दाखवणार आहे. तर लगेचच आपण सुरू करूया बेरजेची गणितं. त्याआधी माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. तर आपण पाहूया आधी सोप्या गणितापासून नंतर कठीण गणिताकडे जाऊया. मी इथे पहिली दोन अंकी, नंतर तीन अंकी, नंतर चार अंकी अशी गणितं घेतलेली, बेरजेची गणितं मांडलेली आहे. पहिलं उदाहरण आहे दोन अंकी, म्हणजे दशक आणि एककाचं. दशक म्हणजे दहा, एकक म्हणजे एक अंक. आलं लक्षात? आता इथे उदाहरण मांडले सदतीस मध्ये पस्तीस आपल्याला मिळवायचे. बेरीज करायची म्हणजे काय करायची, त्यांची मिळवणी करायची, मिळवायची आहे. मग आता पहिले एकक स्थानी आहेत सात आणि पाच, दशक स्थानी आहे तीन अधिक तीन. तर पहिली बेरीज करताना नेहमी उजव्या बाजूनेच करायची आहे. सात आणि पाचची बेरीज करायची आहे, सातामध्ये पाच मिळवायचे आहे. जर तुम्हाला बेरीज येत नसेल तर काय करायचं, साताच्या पुढे पाच मोजायचे. कसे मोजायचे, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. किती झाले, पाच मोजले ना मी, साताच्या पुढे पाच मोजले तर आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. बारा झाले ना. मग बाराचे दोन लिहायचे. बारा हे दोन अंकी संख्या, मग बाराचे बारा इथे लिहायचे नाही, बाराचे दोन लिहायचे आणि जो हातचा एक आहे तो इथे वरती लिहायचा. आलं लक्षात? आता ह्यांची बेरीज करायची. तीन आणि तीन किती झाले, सहा झाले. तीनाच्या पुढे तुम्ही तीन मोजा, चार, पाच, सहा. आणि हातचा जो वरती आपण घेतलेला आहे तो विसरायचा नाही. सहा आणि एक किती झाले, सात. झाली ना साधी सोपी सिंपल ही झाली बेरजेची गणित. ह्याच पद्धतीने आपल्याला गणित करायचे आणि कायमस्वरूपी आपल्या जी लक्षात राहते ती हीच पद्धत लक्षात राहते. आलं लक्षात? तर हे झाली दोन अंकी. पुढे पाहूया तीन अंकी आहे. शतक, दशक आणि एकक. जसं एकक म्हणजे एक अंक, दशक म्हणजे दोन अंक, शतक म्हणजे तीन अंक. शतक म्हणजे शंभर, दशक म्हणजे दहा आणि एकक म्हणजे एक अंक. जसे इथे सात एकक आहेत म्हणजे सात एक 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 असे सात आहेत. आता सहा दशक आहेत, सहा दशक, दशक म्हणजे दहा आणि किती दशक आहे? सहा दशक म्हणजे साठ आहे. शतक म्हणजे शंभर, किती शतकं आहेत? पाच, म्हणजे हे किती आहे? पाचशे आहे. यांची आपल्याला काय करायची आहे? बेरीज. म्हणजे पाचशे सदुसष्ट. कसं वाचन करायचं? पाचशे, पाच शतक, शतकाला शे म्हणायचं, पाचशे आणि हे दोन अंक एकत्र वाचायचे, पाचशे सदुसष्ट. ह्याच्यामध्ये किती मिळवायचे? दोनशे एकोणऐंशी. आलं लक्षात? ह्यांची बेरीज करायची. आता हे सात आणि हे किती आहेत? नऊ. तर साताच्या पुढे आपण नऊ मोजूया. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. नऊ बोटं मोजली मी साताच्या पुढे किती आले? सोळा. सोळाचे लिहायचे सहा लिहायचे आणि जो सोळा म्हणजे हे सोळा आहे तो सोळाचे फक्त सहा लिहायचे आणि हा जो एक आहे तो हातच्यामध्ये घ्यायचा, म्हणजे दशक स्थानी पुढच्या ह्याच्यामध्ये लिहायचा. आता हे किती झाले? सहा आणि एक किती झाले? सात. साताच्या पुढे सात मोजायचे, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. सात बोटं मोजली ना मी, चौदा आले. मग चौदातले चार लिहिले आणि एक काय घ्यायचा? हातचा घ्यायचा. पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ. किती उत्तर आलं? आठशे सेहेचाळीस. हे झालं आपलं उत्तर. आहे ना सोपं एकदम पद्धत. हीच पद्धत आपल्याला काय करायची, ही शासनमान्य आहे. पेपरमध्ये सोडवताना तुम्हाला बेरीज करताना ह्याच पद्धतीने बेरीज करायची आहे. आता ही चार अंकी संख्या घेतली मी, हजार, शतक, दशक आणि एकक. आलं लक्षात? संख्या वाचताना कशी वाचायची? ही दोन हजार नऊशे ऐंशी हे जे आहे दशक एकक हे एकत्र वाचायचे आहेत. आलं लक्षात? दोन अंक, ह्याला शे म्हणायचं आणि ह्याला हजार म्हणायचे. खाली किती आहे? चार हजार दोनशे अडतीस. आलं लक्षात? हे झालं मराठीमधलं वाचन. आता ह्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. वरती किती आहे? शून्य आहे. शून्य आणि आठ, शून्यामध्ये कोणतीही संख्या मिळवली तरी तेच उत्तर येते. शून्य आणि आठ किती झाले? आठ झाले. ओके. आता हे आठ आणि हे किती आहे? तीन. आठाच्या पुढे तीन मोजायचे. नऊ, दहा, अकरा. तीन मोजले ना मी हे, नऊ, दहा, अकरा. अकरा मधला एक लिहायचा आणि हातचा एक वरती लिहायचा दशकाचा. आता ह्यांची बेरीज करायची. आलं लक्षात? म्हणून हे वरती मांडलं ना की चुकायला अजिबात होत नाही. नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन किती झाले? बारा. बाराचे लिहायचे दोन, हातचा आला एक. आता ह्या तिघांची बेरीज करायची. दोन आणि एक तीन, तीन आणि चार झाले सात. हे उत्तर. इथे अजिबात चुकायला होणार नाही, चुकायची म्हणजे शक्यताच नाही. एकदम हे बरोबर उत्तर आलेलं आहे सात हजार दोनशे अठरा. हे झालं ह्याचं वाचन किंवा हे झालं त्याचं उत्तर. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.